मागच्या काही दिवसांपासून शरद पवारांनी भाजपला अनेक धक्के दिलेले आहेत आणि ही धक्क्यांची मालिका अजून सुद्धा थांबलेली नाही. लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला मोठा फटका बसला, तर दुसरीकडे महाविकास आघाडीच्या जास्त जागा निवडून आल्या. यामध्ये विशेष म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे 10 पैकी 8 खासदार निवडून आले, त्यामुळे त्यांचा स्ट्राईक रेट सगळ्यात चांगला राहिला. आणि त्याच गोष्टीचा परिणाम म्हणजे आता विधानसभेसाठी अनेक इच्छुक शरद पवारांकडे जायला तयार आहे. पण शरद पवार आता भाजपला सर्वात मोठा धक्का देण्याच्या तयारीत आहे. भाजपचे संकटमोचक म्हणून ओळखले जाणारे गिरीश महाजन आता अडचणीत आलेले आहेत, कारण त्यांच्या विजयासाठी सगळ्यात जास्त झटणारा माणूस आता शरद पवारांकडे जाणार आहे. 21 तारखेला शरद पवारांची शिवस्वराज्य यात्रा जळगावमध्ये जाणार आहे आणि त्याच दिवशी भाजपचे ज्येष्ठ नेते आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष दिलीप खोडपे शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहे. दिलीप खोडपे मराठा समाजाचे प्रमुख नेते जामनेरमध्ये मानले जातात. जामनेरमध्ये मराठा समाजात सुमारे 1,40,000 मत आहेत. गिरीश महाजन यांनी अनेक वेळेस जरांगे पाटलांवरती टीका केलेली आहे आणि त्याच गोष्टीचा फायदा दिलीप खोडपेंना होऊ शकतो. मागचे 35 वर्ष मी भाजपचं काम केलं, परंतु मागच्या 10 वर्षामध्ये माझी भाजपमध्ये घुसमट होत आहे आणि म्हणून मी भाजपचा राजीनामा दिलेला आहे आणि मी शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून लढण्यास इच्छुक आहे, असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे गिरीश महाजनांना तसेच भाजपला एक मोठा धक्का आता तिथे मानला जातोय. तर मंडळी, ही होती महत्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कॉमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.